तुम्ही राजगडावर आंदोलनाला बसले होते बिबट प्रश्नाबाबत बिबट मुक्ती होण्यासाठी. आतापर्यंत आमदारांनी एकदा आणि दोनदा आश्वासन दिलेलं आहे. एकदा म्हटले का बा इथं बिबट्या राहील नाही तर मी राहीन, दुसऱ्या वेळेला म्हटले बिबट्या मी हद्दपार करीन. यावर काय अजून तर काही तसं झालेलं दिसत नाही.
त्याच्यामुळे तर आपली वेळ आली आधी इथं बसायची पिंजऱ्यामध्ये. शब्द दिलता परंतु त्यांनी तो पाळला नाही आणि अपयशी ठरलेत आमदार साहेब आपले पूर्णपणे. त्याच्यामुळे आता परत पुन्हा पिंजऱ्यामध्ये बसले. आता पिंपरखेडची घटना, ताजी घटना, कालची घटना अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडली. खरं तर अशा घटना आता वारंवार घडणार आहे. खरं तर आपण एकोणीस फेब्रुवारीला बसणार होतो, परंतु वाट तरी कशाची बघायची आता. त्याच्यामुळे आता या पिंजऱ्यामध्ये आपण आमरण उपोषणाला बसलोय.
पिंजऱ्यात आंदोलन करण्याचा हा तुमचा दुसरा टाइम आहे. कालही तुम्ही आमदारांकडे गेला होता, आमदारांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
नाही, आमदार साहेब नाही भेटले तिथं, पण त्याच्यानंतर आपण इथं हायवे आलो रस्ता रोको करायला, त्यावेळी आमदार साहेब आलते. त्यावेळी ते म्हटले, त्यांचाच तो सहज म्हटले तुम्ही या बाहेर, पण एवढं सोपं नाही हो आंदोलन सोडणं किंवा तोडणं तुमच्या एकदा शब्दावर, कारण तुम्ही याच्या आधी बऱ्याच वेळाला आम्हाला आश्वासन दिली, परंतु कुठल्याही प्रकारचा शब्द तुम्ही पाळला नाही. त्याच्यामुळे नाविलाज आहे आमचा पण.
आता कुठपर्यंत म्हणजे तुम्ही असं लावून धरणार?
नाही, ठोस भूमिका जोपर्यंत सरकार काही घेत नाही, शासन काही घेत नाही, तोपर्यंत पिंजरा आणि उपोषण चालू राहणार. मग ही जीवाची बाजी, आमचा जीव गेला तरी चालेल, पण उपोषण चालू राहणार.
आपल्या उपोषणाला यश येईल निश्चित येईल.
प्रयत्न करणं माझ्या हातात आहे, यश येईल नाही तो वरचा आहेच आहे ना. प्रयत्न मी करणार आहे शंभर टक्के, प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
आणि काल जे आंदोलन झालं ना ठिकठिकाणी, याचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलेला आहे, मंत्र्यांच्या कानापर्यंत गेलेला आहे. वनमंत्री पण येणार आहे, परंतु मन वनमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं काल का मग तुमचे जुन्नरचे बिबटे हे ठाणे जिल्ह्यात सोडले जातात, हे कितपत योग्य आहे?
चुकीचंच आहे ना हो, टिंगले केल्यासारखं आहे ना. आता वनमंत्र्यासारखा जबाबदार एक नेता किंवा प्रशासकीय माणूस जर असं म्हणतोय तर सामान्य जनता काय कुणाकडं दाद मागायची? मी तो म्हणतो आता आपल्याला मुख्यमंत्री साहेबांकडूनच आपली मागणी पूर्ण करून घ्यायला लागेल, कारण मला नाही वाटत आता वनमंत्र्यां मग ते त्या त्या प्रकारचे वनमंत्री पण, कारण लोकांच्या भावनांचा जर तुम्ही टिंगल्या मस्करीत घेत असाल तर त्याच्यात काहीच अर्थ नाही. कारण आता आपल्या इथं पंचावन्न छप्पन्न जीव जर गेलेत, लहान लहान मुलं गेलेत, अजून हे बरेचसे जीव देव करो असं नाही हो, परंतु हे कुणी नाकारू शकत नाही, जाऊ शकता जीव. आणि या सगळं एकंदरीत परिस्थिती पाहता जर त्या तिथं बसलेल्या नेत्यांना जर याचं गांभीर्य नसेल तर काहीच अर्थ नाही.
लोकप्रतिनिधी वारंवार मागणी करतायत बिबट मुक्तीसाठी.
मागणी करून उपयोग नाही ना साहेब. आता काय झाले, याच्या आधी पण तालुक्याच्या आमदारांनी, आमदार नव्हते त्यावेळेस उपोषणाला बसले होते. मी तो म्हणतो आम्ही जिथं असं इथं बसलो ना आपण नारायणगावमध्ये, तर तुम्ही जा ना तिकडं मंत्रालयात बसा, तुम्हाला अधिकारी, तुम्ही आपले दोन तीन आमदार खासदार साहेब तुम्ही त्या ठिकाणी मंत्रालयात जाऊन तिथं बसलं पाहिजे, उपोषणाला बसलं पाहिजे, तुम्ही आंदोलनं केली पाहिजे, तरच तुमच्या ते मागण्या मान्य करतील ना. तुम्ही असं फक्त तुम्ही याच्या आधी आमदार नव्हते तेव्हा गेलेच ना, उपोषणं केलीच ना, आत्ता करा ना.